हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला इंस्टाग्रामवरती खूप व्हायरल असलेला ओटी रुमाल कसा करायचा हे दाखवणार आहे. आणि फक्त तो कसा करायचा हे दाखवणार नाही, तर तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसा करायचा, तो कितीला विकायचा, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी हा मीडियम साईजचा ओटी रुमाल बनवत आहे, तर त्यासाठी मी चोवीस इंच बा बावीस इंच असं माप घेतलेलं आहे आणि सेम साईजमध्ये अस्तरसुद्धा घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती काही शब्द लिहायचे आहेत, पण आपल्याला मोठ्या अक्षराची सवय नसल्यामुळे आपले सगळे अक्षर सेम येत नाहीत. त्यामुळे आपण अशा पद्धतीने प्रिंट काढून घ्यायची आहे, म्हणजे आपले सगळे अक्षर सेम येतील. आणि या रुमालावरती मला या शब्दांबरोबरच दोन पावलेसुद्धा द्यायचे आहेत. तर या शब्दांबरोबर आपण अशा पद्धतीची पावलेसुद्धा काढूयात. ही आयडिया माझी स्वतःची होती. तर या शब्दांची साईज मला थोडी मोठी वाटत होती, त्यामुळे शब्दाची साईज मला छोटी करायची होती. तसेच पावलाची प्रिंट जी वेगळी होती ती प्रिंट मला त्याच पेपरवरती पाहिजे होती, त्यामुळे मी पुन्हा प्रिंट काढून घेतली. आणि प्रिंटवाल्यासुद्धा जास्त आयडिया नसल्यामुळे मी आहे त्या लेटरपेक्षा छोटी साईज सांगितली होती, त्यांनी खूपच छोटी साईज केली. त्यानंतर मी पुन्हा थोडी मोठी सांगितली, पुन्हा ते असं करत त्यांनी तीन चार प्रिंट काढल्या. कदाचित मुद्दाम काढल्या की त्यांना काहीच कळत नव्हतं, नो आयडिया. अशा पद्धतीने माझे तीन चार प्रिंट काढून झाल्या आणि नंतर मला फायनली जी साईज पाहिजे होती त्या साईजमध्ये मी त्यांच्याकडून ते लेटर करून घेतले. आपल्याला ह्या पेपरपेक्षा अजून मोठी जर प्रिंट भेटली असती तर आपल्याला मेजरमेंट वगैरे करायची काही गरज नव्हती. आहे तसा पेपर आपण कापडावरती ठेवला असता तरी चालला असता, पण आपली प्रिंट ह्यापेक्षा मोठी निघत नव्हती. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं कापडावरती मेजरमेंट घेऊन आपल्याला साईज ॲडजस्ट करायची आहे. तर आपल्या लेटरची साईज चार इंच आहे आणि आपण वरून पाच इंच सोडलेला आहे. तसंच खालूनसुद्धा आपण पाच इंच सोडायचा आहे आणि मध्ये जेवढं कापड शिल्लक राहील तेवढ्या कापडामध्ये आपल्याला हे लेटरची साईज बसवायची आहे. अशा पद्धतीने मी मेजरमेंट करून घेतलं. दोन्ही लेटरच्या मध्ये आपण दोन दोन इंचाचा असा अंतर सोडलेला आहे. आता उंचीप्रमाणे आपण मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण रुंदीला कशी मार्किंग करायची हे बघूयात. रुंदीला सगळ्यात अगोदर आपण सेंटरची लाईन करून घ्यायची आहे. बरोबर सेंटरच्या एका साईडला श्रेय आला आहे आणि दुसऱ्या साईडला या आलेला आहे. अशा पद्धतीने आपण बरोबर सेंटर करून घेतलेला आहे. तरीसुद्धा हे दोन्ही बाजू आपल्या सेम आहेत की नाही मी मोजून घेत आहे. तर आपण श्रेयासाठी एक बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता पुन्हा दोन इंचाचं अंतर सोडून पुन्हा चेसाठी एक आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर चेसुद्धा बरोबर सेंटरमध्येच घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपले बाकीचे लेटरसुद्धा सेंटरमध्ये काढायचे आहेत. त्यासाठी मी बॉक्स तयार करून घेतलेले आहेत.
आपला कागद छोटा असल्यामुळे आपण कापडाप्रमाणे कागद थोडासा ॲडजस्ट करत मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला कदाचित ती मार्किंग केलेली दिसत नसेल, पण इथे व्हाईट चॉकने मी हलकीशी मार्किंग केलेली आहे, जेणेकरून नंतर ती आपली मार्किंग दिसणार नाही. तर आपल्या सगळ्या लेटरचे बॉक्स बनवून झालेले आहेत. आता आपण हे लेटर कसं काढायचं हे बघूयात. तर तुमच्याकडे अशा पद्धतीची एम्ब्रॉयडरीची रिंग असेल तर त्या रिंगच्या मदतीने आपण हे लेटर काढू शकतो. या रिंगमुळे आपलं कापड अजिबात हलणार नाही आणि आपल्याला लेटर व्यवस्थित असे काढता येतील. जर तुमच्याकडे रिंग नसेल तरीसुद्धा चालेल. कागद खाली ठेवायचा आहे आणि कागदावरती व्यवस्थित कापड अंथरून आपल्याला पाहिजे त्या बॉक्समध्ये पाहिजे ते लेटर लिहायचं आहे. तर हे कापड मोजून पन्नास रुपयाचं आहे आणि ह्या पन्नास रुपयाच्या कापडापासून आपण पाचशे ते सहाशे रुपये घेऊ शकतो. आणि याला खर्चसुद्धा मोजून शंभर रुपयेसुद्धा आला नसेल तरीसुद्धा आपण पाचशे ते सहाशे रुपये ह्याचे प्राईस घेऊ शकतो. तर अशा पद्धतीचं काम मी अगोदर कधीही केलं नव्हतं, तरीसुद्धा मला ह्याची कशी ऑर्डर मिळाली हे मी तुम्हाला सांगते. तर मी अगोदर एक ओटी रुमाल केलेला होता, तर त्या कस्टमरने त्यांच्या लग्नामध्ये तो ओटी रुमाल घेतला होता. तर त्याच कस्टमरने पुन्हा आता त्यांच्या डोहाळे जेवणासाठी मलाच ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने त्यांचं कस्टमायझेशन होतं की मला अशा पद्धतीचा रुमाल पाहिजे. त्यांनी जो रुमाल दाखवलेला होता तो खूप साधा सिंपल होता, तरीसुद्धा त्याचे त्यांना सहाशे ते सातशे रुपये सांगितले होते. तर त्यांचं असं मत होतं की तुम्ही मला बनवून द्या म्हणून. म्हणून मी अशा पद्धतीने माझ्या थोड्याशा काय आयडिया वापरून अशा पद्धतीने त्यांना रुमाल बनवून दिलेला आहे. तर त्या कस्टमरने आवर्जून माझी आठवण ठेवल्यामुळे मी त्यांना हा फक्त पाचशे रुपयाला दिलेला आहे. तर या कापडावरती मी लेटर व्यवस्थित असे काढून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत नसतील. आता आपण या कापडावरती कलर करायचा आहे. तर कलर करताना मी हे ॲक्रेलिक कलर वापरलेले आहेत. हे काही फॅब्रिक कलर नाही आहेत, ॲक्रेलिक कलर आहेत. माझ्याकडे घरात हे कलर अवेलेबल होते म्हणून मी हेच कलर वापरलेले आहेत. आणि तसंसुद्धा हा ओटी रुमाल असल्यामुळे तो एकदाच यूज होणार होता, पुन्हा त्याचा वापर होणार नव्हता, त्यामुळे ॲक्रेलिक कलर वापरले तरी चालले असते. तो जर एखादी वस्तू पुन्हा पुन्हा जर वापरायची असते तर तुम्ही फॅब्रिक कलर वापरू शकता. सुरुवातीच्या काळात ज्यावेळी फॅब्रिक कलर नव्हते त्यावेळी ॲक्रेलिक कलरच वापरत होते, त्यामुळे मी ॲक्रेलिक कलर वापरलेला आहे. कापडावरती ॲक्रेलिक किंवा फॅब्रिक कलरचा वापर करायचा असतो, पोस्टर कलर कापडावरती चालत नाही. आणि आपल्याला लेटर काढायचे आहेत, त्यामुळे मी हा जाड आणि थोडासा मोठा ब्रश घेतलेला आहे आणि ब्रशच्या मदतीने आपण आता लेटर काढायचे आहेत. आणि कापडावरती कलर करताना शक्यतो पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे, म्हणजे अगदी नाही केला तरी चालेल, फक्त आपण कलरनेच लेटर काढायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी हलकासा पाण्यात ब्रश बुडवला होता, त्यामुळे लेटर आपले फिसकटलेले आहेत. त्यामुळे पुन्हा मी कापड धुवून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता हे लेटर काढत आहे.
अगदी हलक्या हाताने आपण ब्रशने हे लेटर काढून घेतलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने आपण बाकीचे लेटरसुद्धा काढून घेणार आहोत. तुम्ही कलरचं काम कापडावरती पहिल्यांदाच करत असाल तर डायरेक्ट मेन कापडावरती न करता एखाद्या रफ कापडावरती तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे हलकासा ब्रश वगैरे फिरवून बघायचा आहे की कलर आपला फिसकटतोय की नाही. त्यानंतर मग मेन कापडावरती आपण अशा पद्धतीने लेटर काढून घ्यायचे आहेत. कापडावरती कलर करताना कापडाखाली पेपर ठेवायचा आहे, म्हणजे आपली लादीसुद्धा खराब होणार नाही. तुम्ही जर डायरेक्ट लादीवरती कापड ठेवून कलर केला तर लादीसुद्धा खराब होऊ शकते, त्यामुळे आपलंच काम अजून वाढणार आहे. त्यामुळे अगोदर तुम्ही लादीवरती पेपर ठेवायचा आहे, नंतर कापड ठेवायचा आहे. आणि तुम्ही जर रुमाला अस्तर लावणार असाल तर अस्तर नंतर लावायचा आहे. आपला कलर अस्तरवरती उतरू शकतो, मग ते दिसायला खूप खराब दिसेल. त्यामुळे अगोदर आपण कलर करून घ्यायचा आहे, नंतर मग आपण अस्तर लावायचा आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहेत. मला जरी आता लाँग व्हिडिओ बनवायला जास्त टाईम मिळत नसला तरीसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओमधून तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगत असते किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याचं सोल्युशनसुद्धा तुम्हाला देत असते. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा. इंस्टाग्राममुळे तुमच्याशी जास्त कनेक्ट राहता येतं. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याचं सोल्युशनसुद्धा इंस्टाग्रामवरती व्यवस्थित देता येतं. त्यामुळे तुम्ही इंस्टाला फॉलो केलं नसेल तर इंस्टाची लिंक खाली मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हालासुद्धा जर शिलाई रिलेटेड काही प्रश्न असतील तर नक्की मला विचारा. सेम याच पद्धतीने आपण सगळे लेटर काढून घेतले. लेटर काढून झाल्यानंतर आपण याच्यावरती पावले काढून घेतलेले आहेत. आपण पावलांनासुद्धा कलर केलेला आहे आणि पावलांचा कलर सुकल्यानंतर आपण त्याच्यावरती थोडेसे पायाची बोटे काढणार आहोत. तर ती बोटे काढताना आपण एकदम बारीक ब्रश वापरायचा आहे. तसेच हाताची डिझाईन काढण्यासाठी सुद्धा मी एकदम बारीक ब्रश वापरलेला आहे. आणि आपला कलर पूर्ण सुकल्यानंतरच त्याच्यावरती आपण दुसरा कलर वापरायचा आहे. तुम्ही अगोदरचा कलर थोडासा ओला असतानाच त्याच्यावरती दुसरा जर कलर करायला गेलात तर कलर फिसकटू शकतो. त्यामुळे अगोदरचा कलर पूर्ण सुकल्यानंतरच त्याच्यावरती पुन्हा दुसरा कलर आपण करायचा आहे. हा कलर मी अगदी तीन चार दिवस व्यवस्थित असा सुकवून घेतलेला आहे. आता मी याला थ्री डी आउटलाईन करणार आहे. तर ही मोजून मला पंचवीस रुपयाला बॉटल भेटलेली आहे आणि मला ही आउटलाईन करायचीच होती, त्यामुळे मी ही आउटलाईन करून घेत आहे. तर लेटरच्या बाजूने ही आउटलाईन करताना सुरुवातीला आपल्याला हे खूप जाड दिसते किंवा दिसायला थोडेसे वेगळे दिसते, पण सुकल्यानंतर हे खूप छान दिसते. आपण इथे गोल्डन कलरचा थ्री डी आउटलाईन वापरल्यामुळे आपल्या लेटरचा पूर्ण लुकच चेंज झालेला आहे. नंतर मी तुम्हाला फरक दाखवते की आउटलाईन करण्याच्या अगोदर आपला रुमाल कसा दिसत होता आणि आउटलाईन केल्यानंतर आपला रुमाल कसा दिसत आहे ते. आपल्या रुमाला आउटलाईन वगैरे करून झाल्यानंतर आता आपण याला अस्तर लावायचं आहे. तर अस्तर लावताना जेवढा मेन पीस होता सेम तेवढाच अस्तरसुद्धा घेतलेला आहे.
सरळ मेन पीसवरती अस्तर ठेवून अगदी थोडंसं ओपन ठेवायचं आहे आणि बाकी सगळीकडून आपण शिलाई मारायची आहे आणि ओपन भागातून आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि नंतर जो ओपन भाग आहे तिथे पण आपण शिलाई मारायची आहे आणि पूर्ण सगळीकडून लेस लावून घ्यायची आहे. ॲक्च्युली मी याचा व्हिडिओ बनवलेला होता, पण कदाचित तो डिलीट झाला, कारण हा रुमाल बनवून बरेच दिवस झाले, पण बिझी असल्यामुळे अपलोड करायला जमले नाही. तर फायनली आपला हा ओटी रुमाल लेस लावून तयार झालेला आहे. कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि थांबा, अजून व्हिडिओ संपलेला नाही. तर या रुमालाची आता आपण कशा पद्धतीने घडी घालायची, म्हणजे कसा पार्सल करायचा हेही तुम्हाला मी दाखवते. तुम्ही जर रुमालाची आहे तशीच घडी घातली तर कलर कापडाला चिकटतो, त्यामुळे घडी घालताना पेपरचा वापर करायचा आहे. तुम्ही कापडावरती कलर करून तो कलर सुकवल्यानंतर घडी घालून ठेवणार असाल तरीसुद्धा पेपरचा वापर करायचा आहे. आपला कलर जरी सुकलेला असला तरीसुद्धा तो कापडाला चिकटतो, त्यामुळे पेपरचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला कलर खराब होणार नाही. आणि मी या रुमालाबरोबर एक नॉटसुद्धा दिलेले आहे, जेणेकरून कार्यक्रम झाल्यानंतर रुमाल बांधून ठेवायचा असेल तर त्या नॉटच्या मदतीने आपण बांधू शकतो. आणि लटकनसुद्धा चांगले दिसावेत म्हणून मी लटकनवरती सुद्धा छोटे छोटे हार्टशेप केलेले आहेत. आता आपण या रुमालावरती पेपर अंथरायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपण अशा पद्धतीने छोटीशी घडी घालून आपलं पार्सल रेडी करून घेतलेलं आहे. तर ह्या पार्सलचे मी तुम्हाला सांगितलेच, मी पाचशे रुपये घेतलेले आहेत. थांबा, अजून आपला व्हिडिओ संपलेला नाही, कस्टमरचा फीडबॅकसुद्धा बघायचा आहे. तर हे बघा, कस्टमरने हा ओटी रुमालचे फोटोसुद्धा मला पाठवलेले आहेत आणि सोबतच त्यांचा फीडबॅकसुद्धा दिलेला आहे. आपण कोणतेही काम प्रामाणिकपणे आणि मेहनतीने केलं तर ते चांगलं होतंच. तसंच हा ओटी रुमाल खूप छान झालेला आहे, सगळ्यांना खूप आवडला. तुम्हाला शिलाई रिलेटेड किंवा या रुमाला रिलेटेड काही डाऊट असतील तर मला नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला उत्तर देईन. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अशा गोष्टी कोणीही सांगितल्या नसतात, तेवढ्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मी तुमच्यासाठी असेच प्रामाणिकपणे व्हिडिओ बनवत राहते, त्यामुळे मला असाच सपोर्ट करत राहा आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करते, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.